मराठा आरक्षणासाठी सोलापूर जिल्ह्यातून 25,000 वाहनासह समाज बांधव मुंबईच्या दिशेनं 28 ऑगस्ट रोजी रवाना होणार आहेत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी या आंदोलनासाठी मुंबईला येण्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत सोलापूर जिल्ह्यातून सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्यातून सुमारे 25,000 दुचाकी, चारचाकी, मालवाहतुकीची वाहनं, ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर आणि ॲम्ब्युलन्स घेऊन समाज बांधव मुंबईच्या दिशेनं गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत, अशी माहिती सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याचे माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे होणाऱ्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला समर्थन देण्यासाठी व मराठा समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी सोलापूर सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने 25,000 टू व्हीलर, फोर व्हीलर, माल वाहतुकीची वाहनं, ट्रॅक्टर असतील, पाण्याचे टँकर असतील आणि ॲम्ब्युलन्स हा मोठा ताफा घेऊन सकल मराठा समाज 27 आणि 28 रोजी मुंबईच्या दिशेने जाणार असून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागील 2 ते अडीच वर्षापासून सरकारला आवाहन करतायत. 7 ते 8 वेळा उपोषण केलंय तरी हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आम्हाला न्याय देत नाहीये. संविधानातलं जिथं 58 लाख नोंदी सापडल्या तरीही आरक्षण द्यायची मराठा समाजाला भूमिका सरकारची दिसत नाही. फसवं आरक्षण SEBC 10% सरकार देऊन ज्या प्रकारे मराठा तरुणांच्या भविष्याशी हे सरकार खेळतंय त्याचा निषेध. आणि आम्ही मागतोय 50%च्या आतून ओबीसीतून त्या आरक्षणाला सरकार नकार देतोय आणि 50%च्या आतून ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज मुंबईतून माघार फिरणार नाही. सरकारला अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही 2 दिवस त्यांच्याकडे आहेत. आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा होणारे जे काय परिणाम आहेत त्याला सरकारला सामोरं जावं लागेल आणि ते होणाऱ्या परिस्थितीला सरकार जबाबदार असेल.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर प्रमोद पाटील, सचिन तिकटे, राजन जाधव, ॲडव्होकेट श्रीरंग लाळे आदींची उपस्थिती होती.